दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त मालेगाव येथील मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम police परेड मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. या मुख्य सोहळ्यात अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहणानंतर त्यांनी उपस्थित नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. देशभक्तीपर गीते, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि police परेड यामुळे येथील वातावरण देशभक्तीच्या रंगात रंगून गेलेले पाहायला मिळाले. या सोहळ्यास आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल, अपर police अधीक्षक तेगबीर सिंह सिंधू, मालेगाव महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, तहसीलदार विशाल सोनवणे, सहाय्यक police अधीक्षक सिद्धार्थ बरवाल, उपाधीक्षक नितीन गणागुरे, धान्य वितरण अधिकारी पंकज खैरनार, गट विकास अधिकारी चंद्रकांत सावळे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.